चला, आता हे झालेलं आहे. हे बघून आपल्या पण तोंडात पाणी सुटलं. ह्या दादा आहे इकडे, वहिनी बस उभा राहिली आहे, त्या पाहिली. हे दादा, कसं वाटतंय हे आमचं?
मला टेस्ट करू द्या एकदा.
हा?
एकदा मला बघू द्या.
ते चटणी भरून खा, चटणी भरून खा. गरम गरम आहे, गरम गरम आहे.
मला
चला, आता मच्छी जायचं आहे आम्हाला, पण मी घाय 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 घायमध्ये आता थोडंसं बनवलं जरा पटपट पटपट. वहिनीने अर्ध बनवले, अर्ध वहिनीने काम निघालं म्हणून मी थोडंसं तळलं जरा. आता वहिनीनेच केले सगळं एकदा. कसं वाटतंय? चटणी संग खा. चांगलं झालं ना?
अप्रतिम, खूप मजेदार.
लय भारी.
खूप आवडलं. असाच बनवत राहा.
ओके, इथंच राहायला लागेल मला.
बरं.
चला, जाते तर मच्छी आणायला चालली मी. मस्त मी फिश बनवायचं आता एकदम.
हा.
हे झालेलं आहे, ठीक आहे. चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कसा नक्की कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, ठीक आहे. बाय. जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? बघा, मला कोण भेटायला आले माहिती आहे?
नको नको.
आता यांना दाखवत नाही, पण यांना मी असं ऐकून दाखवते. हे बघा, हे आपले दादा, तुमचं नाव तर सांगू शकता? हे नाही सांगू शकता असं काय?
नको, सांगा की त्याला काय. ऐका ऐका.
हां, सरपंच आहे, जाऊन द्या ना, सांगू द्या ना.
त्यांची ऐक ऐक ना, ऐकून घ्या. अरे 2 मिनिटं ऐका.
हां,
पहिले त्यांची परमिशन घे, परवानगी घे. जर ते हा म्हटले तरच बरं, नाही तर नको. असं नाही, योग्य नाही आहे.
तुम्हाला दिसणार नाही.
तुम्ही काल ते तुम्हाला मी सांगितलं का मला सरपंच भेटायला येणार आहेत.
हां
ते सरपंच त्यांची फॅमिली मला भेटायला आले, एवढंच फक्त.
हां, ठीक आहे. हे बघा आहे, तर कसं आहे, त्यांना मी दाखवू नाही शकत. आणि ते म्हणजे दादा सरपंच आहेत. आणि तुम्हाला मी काल लाईव्हवर बोलली होती की मला एक सरपंचाची फॅमिली येणार आहेत, ताई आणि त्यांचा मुलगा. तर ताई तर दिसल्या थोड्याशा. <laughs> खूप मला अभिमान वाटतं, खरं सांगते, मला सोन्यासारखी माणसं भेटल्यात. आणि मला खूप म्हणजे खूप एकदम मला अजून खूप चांगलं वाटतं एकदम की इथनं पुढं पण मी चांगलं आहे राहणार. आणि बघायला गेलं तर अजून मी मागाशी एक कोणतं फॅमिली आली ती भेटायला, तर त्यांचा मी व्हिडिओ नाही काढला. पण मला एक असं वाटतं की ह्यांचा काराळ आणि ह्यांनी मला माहिती आहे काय आणलं माहिती आहे? <laughs> तुम्ही बरं का बरं कमेंटमध्ये सांगा, नाही तर डायरेक्ट असं बोलायला लागेल. पण तरी मी दाखवते. आता काय व्हिडिओ कवा जाणार, कवा तुमच्या कमेंट येणार, कवा तुम्हाला मी सांगणार, त्यापेक्षा मी दाखवते एक मिनटं. हे बघा, हे आपला थंडा बघा, हो काय थंडा आपला आवडता, त्यांना माहिती आहे मला हे आवडतं म्हणून. आणि आपला एक पिझ्झा आणलेला आहे मस्तपैकी, एकदम यमी यमी पिझ्झा एकदम.
थोडं खोलून दाखव ना.
<laughs>
आणि थोडं खाऊन पण दाखव सगळ्यांना आवडेल.
नाही,
मोठा आणला.
हे बघा,
मोठा आणला.
बरोबर आहे ना आपल्याला?
मुलांना कॅडबरी पण घ्यायची होती मला.
मी खोलू लागते पण मला दाखवू नको.
नाही नाही, खोला जरा.
थांब थांबा एक मिनिट, मी सुरी आणते.
ओ my God, खूप मोठा आहे हो.
ताई चेंबीर बोला ना.
वो कूद रहा है मेरे ऊपर.
एक मिनिट,
मी पण वेलला.
वो कूदा मेरे ऊपर था.
तोपर्यंत तू बोलत राहा.
चाकू नाही, चाकू नाही करा. हा,
बोला.
पुढं पुढं कर, मला नको दाखव.
बोला ना.
ते काम झालं बघा. मराठी पिक्चर होता मुंबईचा फौजदार मधला, माहिती आहे का तुम्हाला? ते कुकर खोलून बघते.
तसं सपासप.
हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे.
Oh my God,
हा wow.
oh my God, बघितलं?
हे बघा, हे बाई.
ते मुंबईचा फौजदार तुम्ही पिक्चर बघितलाय ना, तसं काम झालं बघा आपलं.
कसा कसा कोण
ते पाहुण्याच्या मोहरा सगळं खोलून.
पाहुण्याच्या मोर सगळं.
दादा आहे आणि आमचे दादा तर आता फोनवर बिझी आहे सध्याला. तर खूप छान वाटलं, खरंच सांगते मॅडम, खूप खूप मनापासून तुम्हाला अभिमान धन्यवाद बोलते. आणि असं तुमचं प्रेम राहून द्या. आणि तुमच्या कोणतं माझ्याकडून काही चुकलं बिकलं असेल तर माफी मागते.
ते बाबूला दाखव ना, बाबूला.
काय आता तक्रार झालेली आहे.
कधी गलतीने तुम्हाला मी कमेंटमध्ये काय मध्ये काय बोलली बी असेल कदाचित मी, कारण मला कधी इंग्लिश वाचता येत नाही, काहीच नाही, मला फक्त मराठी आणि हिंदी येतं असं ना.
नाही, मी कमेंट.
ये बाबू, ये ये ये, त्यांचा मुलगा आहे, बोला ये.
ये बाबू, ये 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 बाबू, ये ये बाबू ये, इथं बस, इथं बस. हे माझा भाचा आहे रे. हे बघा माझी बहीण आहे, म्हणजे माझा भाऊ आहे, हे पण दुसरा भाऊ आहे, वहिनी आहे माझी. आता माझा हा दुसरा एक भाचा. खूप सारे वहिनी आहेत, खूप सारे भाऊ आहेत.
हाय सर बेटा.
काय बाबू नाव तुझं आहे?
अंश.
हंश. पूर्ण नाव सांग बाबू.
अंश दीपक माने.
कुठून आला?
पनवेल.
पनवेलवरूनच आला. आणि ते पण निघाले आमच्या दादाचे मित्रच निघाले. कितवीला आहे बापू?
आठवीला.
आठवीला. बोल येते इकडून बोल.
आठवीला.
तू जनतेसाठी काही संदेश देण्यासाठी? नाही मराठी येते ना? नाहीत मराठी.
जास्त बोलता नाही.
अच्छा ठीक आहे, जाऊन दे.
घाबरतो तो पहिल्यांदा. कोण आमचा नको बघू.
नाही नाही, राहू दे.
बस जाऊन द्या. ओके चला आता थांबा 2 मिनिटं, मी वकील साहेबांसंगती बोललो होते जरा, मग थांबवते जरा. तर आता आम्हाला सोडून एकदम खूप
यांना घेऊन या. हा
हा हा हा हा.
एवढ्या प्रेमाने बोलवतात एकदम व्यवस्थित भेट दे.
जाणार. ह्यांच्या पण घरी जाऊया. मग सरपंच दादाला पण दाखवणार आहे. दादा पण बघा खूप आहे मस्तपैकी येतं.
चला.
चला, आई चला.
हा हा हा, बाय.
चला बघा आता चला, आम्ही पण चाललोय फिश बीश आणाय एकदम. किती सोन्यासारखी लोक मला भेटायला, विचार करा. आणि मला खरोखर सांगते, मला खूप मनापासून मी त्यांना धन्यवाद बोलते. असं तुमचं सगळ्यांचं प्रेम प्रेम राहून द्या मला. आणि तुम्हाला एक दिवस अशी स्मिता बनवून दाखवीन. एक दिवस आता मी बोलून नाही दाखवणार, करून दाखवीन. आणि खरोखर सांगते, मला असं वाटतं ह्या दादांना सुद्धा बघायला गेलं ना, हे तर आमच्या दादाचा भाऊ आहे, हे माझी वहिनी आहे, ठीक आहे.
ये बाया.
बघा ही माझी वहिनी किती सुंदर आहे, माझा भाऊ आहे. आणि ही दुसरी वहिनी आता त्यांना नाही दाखवत, त्या पण बघा माझे म्हणजे माझा परिवार कसा आहे बघितला का. आणि हे तर आमचे दादा बघा. दादा तुम्हाला माझ्याबद्दल काय वाटतं? हे सरपंच आम्हाला भेटायला आलं तर तुम्हाला काय वाटलं सांगा दादा, सांगा ना घरी.
तुझी फॅन फॉलोइंग इतकी आहे का राजकारणी सुद्धा तुझ्या फॅन लिस्ट मधून सुटत नाहीये. काय बोलू शकतो आपण, जबरदस्त कला आहे तुझ्याकडं.
खरंच मला ना शब्द नाहीत, शब्द नाहीत मला शब्द. एवढं मनापासून मी त्यांचं स्वागत केलं, ते बघून मला नाही एवढं.
बरं, आपलं गाणं कुठलं? पोटा असं
पोटासाठी नाचते मी परिवा कुणाची, लाज धरा पाहुणा जरा जनाची मनाची, जनाची मना.
नाही.
एक माईक चांगला मस्तपैकी घेते बाबा आणि मस्तपैकी एकदम ते माईक बिक लावून तुमच्या दादांचं ते गाणं हमेशा गाणार. आणि ते नाही का, कोणतं गाणं आणते हो?
पण ते नाचते नाहीये, तो वेगळा शब्द आहे, तू स्किप करते तो.
हां, जाऊन दे आपलं जसं ऐक तसं.
बाबूला दाखव, बाबूला.
बाबू हे मेरी जान देखो, दिल का तुकडा. लय माझं पिल्लू हुशार आहे. माझ्या पिल्लाने तर सांगितलं, पप्पा जावा ना, पप्पा जावा ना. काय काय म्हणायचं, काय म्हणायचं
तिला तिला सोडवा ना, सोडवा ना, प्लीज सोडवा.
बघा.
मी स्टोरी सांगू आता काय? आता तर पप्पांनी पुन्हा सांगितलेली आहे, तरी मी शॉर्ट फॉर्म मध्ये सांगतो.
सांग सांग सांग. हां, ओके ओके, नो प्रॉब्लेम.
पण हे सांगतो कसं कन्व्हिन्स झालेलं. जेव्हा मी सांगतो, जेव्हा मला हे माहिती नव्हते तेव्हा आई यांचे व्हिडिओज बघायची. तर आईने असंच माझ्यासमोर एकदा मला दाखवत होती ती व्हिडिओ वगैरे.
काय दाखवलं बाबू, काय दाखवलं? बोल बिंदास बोल, शर्मा नाही का नाही. जे चल दुनियाला माहिती आहे बापू.
आवाज जायला.
किती पाहते
ऐकलं नाही.
किती पाहते हो, मी बघितलेलं. मग बाकीचे व्हिडिओ बघितले तर ती व्लॉगिंग पण करायची. आणि जेव्हा माहिती पडलं की तिच्यावर आरोप होता तेव्हा आईने मला ते सांगितलेलं. जेव्हा मी ते ऐकलं आरोप होता तेव्हा पप्पांनी मला, म्हणजे मी पप्पांना बोललो, कारण की ते वकील आहेत, तर त्यांना बोललेलो हे XYZ तिचं नाव ते हे तिचं लावा. तर मग ते लावल्यानंतर ते बोलले, पहिलं हे काय भानगड आहे, भानगड आहे. मग त्यांनी बघितलं तर मी बोललो ती केसमध्ये फसलेली आहे, तिला बाहेर काढलं. तो बोलले खरंच? मी बोललो हा काढा काढा काढा. त्याच्यानंतर थोड्या टायमानंतर एक व्हिडिओ आली, ती व्हिडिओ आलेली की काय कसं झालेलं, कसं काय आरोप लागलेला तिच्यावर, की मग मी त्यांनी मला ती व्हिडिओ दाखवली. मी बोललो ही तर फक्त मजाक मस्ती आहे ना, ही मजाक मस्ती आहे, ही असं नाही व्हायला पाहिजे न, मजाक मस्तीमध्ये चालतंय हे, हे सेक्शुअल ऍक्टमध्ये काउंट होतच नाहीये मजाक मस्ती, म्हणजे माझ्या हिशोबाने नाही होत ते. तर मी माझं ओपिनियन सांगितलं की हे नव्हतं व्हायला पाहिजे, आरोप नव्हता लागायला पाहिजे. तर मी बोललो पप्पा हिला बाहेर काढा, बाहेर काढा, प्लीज बाहेर काढा. मी कधी कधी बोलायचं जर बाहेर नाही काढलं तर मी बोलणार वगैरे किशी वगैरे देणार नाही. मग ते एक दिवशी बोलले ठीक आहे करतो मी ती बेल करतो. मग त्याच्यानंतर खूप त्यांच्या ट्राय केल्यानंतर मी एक दिवशी विचारलं हिची बेल अजून का नाही झाली? आणि जे मी ऐकलं तुम्ही पण ऐका, तो बोलले हिची बेल कपची झाली, वीच करवली. मी बोललो काय पण, तर खरंच बोलले. मग त्याच्यानंतर थोडे थोडे महिन्यानंतर हे आतू आपल्या घरी आले आणि आता आम्ही हे रेकॉर्ड करतो.
एन्जॉय कर.
आणि एन्जॉय.
तिची बेल मी करवलेली नाही, तिची बेल ॲडव्होकेट नितीन सातपुतेने करवलेली आहे. मी तिची बेल होण्यासाठी प्रयत्नशील होतो आणि तिची ट्रायल मी चालवत आहे. मी वकील साहेबांच्या, नितीन सातपुते साहेबांच्या कामाचं क्रेडिट अजिबात घेऊ इच्छित नाही. बेल त्यांनीच केलेली आहे.
आणि मला दोन्ही पण वकील तेवढेच, जेवढे दादा प्यारे आहेत, प्यारे आहेत, तेवढे ते नितीन सातपुते पण तेवढेच आहेत मला. कारण दोघांना पण मी नाही विसरू शकणार. भले तो इन्सान कसा का असाना, त्याला पण मी बिचारा एक रुपया न देता बिचारा माझी केस म्हणजे बेल केलेली आहे. मी त्यांना मनापासून धन्यवाद बोलते आणि दादाला पण धन्यवाद बोलते. दादा आता माझे केस इथनं पुढं चालू, म्हणजे इथनं पुढं काय, माझ्या डिसेंबर महिन्यापासून चालू झालेली आहे. आता मला तारख्या पडतात आहे. बघू आता जे पी आहे, मी कोर्ट कचेरीचं काय बोलू नाही शकत. जो बी माहिती देणार तर दादा देईन तुम्हाला. तर दादाच्या बी चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा मस्तपैकी. डिस्क्रिप्शन बॉक्सला मी लिंक टाकलेली आहे. तर ह्या मुलाला पण मी खूप खूप शुभेच्छा देते आणि ह्या बाळाला पण मी मनापासून शुभेच्छा देते. बाळा खूप मोरे जाओ आणि माझा हमेशा त्याला आशीर्वाद राहणार आहे. त्याची मी आत्या बनून राहीन आणि सुखदुःखाला मी हमेशा साथ देणार. मी कधीच असं मी हे नाही करणार. ह्यांनी मला आधी रातला पण फोन केला, काय पण झालं, कधी मला गरज पडू शकते, ह्यांना गरज पडू शकते. इन्सान असं नाही की पैसा हा सगळाच नसतो एकदम, मानुषी पण असते एकदम, बरोबर आहे का नाही? आज मानुषच्या खातीर आता ह्यांना तर माझ्यापासून काही फायदा तर आहेच नाही, पण सगळी लोकं अशी आपल्या क्लायंटला ते घरी आणू नाही शकत, पण त्यांना माझ्यामध्ये एक हे दिसलं एकदम. आणि बघा तुम्ही मला स्वतःहून
नाही, अन्याय झालेला आहे याच्या केसमध्ये 100% खात्रीला आहे मी, खात्रीत आहे मी.
आणि बोल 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 बोल.
आणि जेव्हा आले ना माझ्या घरी एंट्रन्समध्ये, मला असं वाटलंच नाही की फर्स्ट टाइम आले.
बघा.
खरं असं वाटलं नाही. फक्त मी तेवढा एक्सायटेड झालो, खुश झालो की किती एन्जॉयमेंट करू आता आपण, ब्लॉग पण बनवू वगैरे वगैरे, एवढं खुश झालो. पण मला असं बिलकुल नाही वाटलं की फर्स्ट टाइम भेटली.
बघा विचार करा, आज माझा एक छोटासा मुलगा म्हणजे माझा म्हणजे माझ्या भावाचा काय माझाच एकच झाला, पण तो एवढा छोटा आहे, तर असं बोलतो की तो म्हणजे पहिली बार मी त्याला भेटली, त्याला असं वाटतच नाही की मी त्याला पहिली बार भेटली. त्याला असं वाटतं की मी पहिली बार त्याला भेटले, पण पहिली मी कधीच नाही भेटली, कधीच म्हणजे कधीच नाही भेटली. फर्स्ट टाइम तो मला भेटला आणि ह्या फॅमिलीला मी कधीच नव्हती भेटली, पण मी फर्स्ट टाइम भेटली. आणि खरोखर मनापासून मी धन्यवाद बोलते. फॅमिली सगळं हमेशा खुश राहू आणि सगळ्यांना मी जय भीम बोलते. दादा पण आपले जय भीम आले आहेत, मी पण आहे. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा बोलते, सगळ्यांना धन्यवाद कोटी कोटी. आणि हा व्हिडिओ मी इथं संपवते, कारण मला बाहेर जायचं आहे आता दादाला. आणि असेच सगळेजण मला भेटायला येतात, तर आता मला जायचं बी होतं, पण दादा बोलला की अजून 2 दिवस थांब, 2 दिवस थांब, तर मला आज ना उद्या जाणं तर गरजेचं आहे.
मला 2 दिवस जाणार.
<laughs> आणि असला घरातला कोणताही माणूस नाही की तो माझ्यापासून नाराज आहे किंवा खुश नाही. आता माझी या दादांची म्हणजे बायको बोलली, तर मी त्यांना बोलला तुम्ही जाते, तर वाहिनी पण तुला कोण काय बोललं का, काय झालं का, तुला करमत नाही का, काय आहे असं तसं.
मी खूप खुश आहे. मी पण तिथंच होतो. मी प्रूफ साठी सांगतोय, खरंच होतं.
आणि पण मला पण आम्हाला जायचंय, चला पिझ्झा खाऊ, आम्हाला जायचंय मच्छी आणाय.
पिझ्झा खाऊ, पिझ्झा.
दादा वैतागला एकदम ना. तेव्हा मला वाटायचं की मी जेव्हा बाहेर जाईन तर असा मोठा पिझ्झा खाईन, असा मोठा पिझ्झा खाईन म्हणायची.
तुम्हाला कुठेतरी साईड द्यायची आहे ना? चालत थोडं गडबड झालं.
आणि खरं सांगते, मी आल्यापासून पिझ्झा बिझ्झा काही खाल्ला नाही, पण आयुष्यपत सांगते, माझ्या फॉलोवरने मला पिझ्झा आणला, मी खुशीने खाते आणि मोठा पीस खाते, खरं सांगते. Thank you so much. वहिनी एक घास खावा माझ्यातर्फे. नाही दाखवत, नाही दाखवत, नाही दाखवत
मला ते करत असं.
नाही, बेटा, नोटीस दे.
चला, वहिनी खात नाही, मी खाते. गरम गरम.
मैं जाके स्क्रीनशॉट पे डाल देती हूँ.
एवढा
मुंबईची राणी बघा, एमी एमी पिझ्झा खाते. Thank you so much.
थोडासा थोडासा घे जरा, सगळ्यांनी मिल बाट के खाने का.
बाबा सगळे खातो, सगळे आनंद घेतोय हा. बघा,
आधी ते चिडवल.
सगळे आनंद घेतो आमचा.
मग त्यांना रिप्लाय दिलाय का? त्याचा रिप्लाय मी बनवलाय हा.
या पिझ्झा खायला सर्वांनी.
थोडा पहिले
दोन दोन.
लाज धरा पाहुणा जरा जनाची मनाची. आणि पोटासाठी नाही, पोटासाठी, पोटासाठी बोलते ती.
इथे येते या.
अगो देवा.
चालू आहे.
अगं बाई, बाई. काय होतं माहितीये का, माझं जसं आहे तसं गाणं लोकांना, माझ्या फॅनला आवडतो. तो बारका मुलगा बघितला, बारका मुलगा तो तर मला ओळखतोय.
पण पोटासाठी नाचते नाही शब्द तुझा.
मग
पोटासाठी पाहते.
तो काय काय बोलते पोटासाठी. ऐकलं ना तुम्ही सगळ्यांनी? दादा कसा वाटतंय?
तेच बोलत नाही तू. मेन मेन तो शब्द तू स्किप करते.
अप्रतिम.
नको, हाच दे, तो खातो नाही.
खूप मस्त. यमी.
घेते.
यमी यमी एकदम.
ए, आणखी घे स्मिता.
बाबू.
ते चले पीस आणायला जाऊ.
हा बाई, हा बाई, हा बाई, पप्पी दे मला, आतला पप्पी दे, आता पप्पी दे, आता पप्पी दे, पप्पी दे, आतला आतला पप्पी दे, पप्पी दे. पोरगीला जायची क्यूट आहे, काय पण म्हणा, एकच नंबर. नाद नाही करायचा पोरांचा. हा
तू एवढा पूर्ण पिझ्झा खाऊ शकते ना?
पण खरं सांगू दे, आदित्य, आदित्य,
तुझा ढेरीचा घेरच सांगतो वर खाऊ शकते.
जेव्हा मी असं ना, जेव्हा मी आतमध्ये होते ना, तेव्हा मी तिथं टीव्हीला तो कागद दाखवायचा तो पिझ्झाचा, तर मी म्हणायची
संडासला बसले.
या पाहुण्या पण पिझ्झाचा आस्वाद घेतायत दाखव.
तुम्हाला काय होईल?
बघा हे आमच्याकडे पाहुणा आल्या, त्या पण त्या पिझ्झाचा आनंद घेतात, सगळे आनंद घेतात.
ए स्मिता, ए ए अनिता.
निकलतंय. स्मिता.
आणि त्या पिण्यात बघ.
हाय.
आता चल स्मिता, चल जाऊया आपण.
चला आम्ही आता गाडीमध्ये बसून खातो अर्धा पिझ्झा. चल ग ताई, इथे तू चल ना.
हे पाच कुठे ते
नको, मला स्मेल सहन नाही होत.
खिशात आहे.
मेरे को फेमस नहीं होना है, इंस्टा नहीं मेरा इसमें.
हा.
चला भावाना बहिणी, आता हा ब्लॉग मी इथं थांबवतो. खूप छान वाटलं. आता मी चालली आहे मच्छी आणण्यासाठी.
हळू हळू हळू.
दादा बनवणार आहे, दादाची रेसिपी तुम्हाला दाखवते मस्तपैकी एकदम.
दादाने बनवणार, मी बनवणार.
आणि बघायला गेलं ना आता खूप काय बोलायचं, पण आता उशीर होतंय. बाय बाय, सी you, फिर मिलेंगे.
आता लिस्ट आलेली आहे, आता बस झालं.